नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घरामध्ये सतत पाली दिसत असतील तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. फरशी पुसताना आपल्याला या गोष्टी पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरातील झुरळ, पाली यांच्या त्रासांपासून मुक्ती मिळेल. तर हे उपाय नक्की करून पहा. घरामध्ये आपण वावरत असताना अनेकदा आपल्याला पाली फिरताना दिसत असता अचानक आपल्याला समोर पाल दिसली तर खूपच भीती वाटते. जिथे आपल्याला पाल दिसते तिथे नंतर जाणे आपण टाळत असतो. घरामध्ये पाली स्वयंपाकघर, बेडरूम, बाथरूम सर्वच ठिकाणी आढळून येत असतात. पालीच्या अंगावरती एक प्रकारचा बॅक्टेरिया असतो आणि पाल स्वयंपाकघरात असली तर पालीच्या अंगावरील बॅक्टेरिया आपल्या स्वयंपाकघरातील स्वयंपाकावर येऊ शकतो. त्यामुळे पाल ही खूपच घातक असते. आपल्याला जर पालींना आपल्या घरापासून दूर लावायचे असेल तर आपल्याला पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. चला तर मग पाहूया. आपल्याला पाण्यामध्ये मिरची पावडर मिक्स करायची आहे आणि ती स्प्रे बॉटलमध्ये भरून जिथे जिथे पाली येतात त्या ठिकाणी आपल्याला तो स्प्रे करायचा आहे. त्यामुळे तिथून पाली दूर जातील आणि नंतर पाली त्या ठिकाणी येणार नाहीत. मिरची पावडरच्या तिखट वासामुळे पाली तिथे परत येत नाही, त्यामुळे पालीपासून आपल्याला सुटका मिळेल. आपल्याला पाण्यामध्ये मिरची पावडर मिक्स करायची आहे आणि ती स्प्रे बॉटलमध्ये भरून जिथे जिथे पाली येतात त्या ठिकाणी आपल्याला तो स्प्रे करायचा आहे. त्यामुळे तिथून पाली दूर जातील आणि नंतर पाली त्या ठिकाणी येणार नाहीत. मिरची पावडरच्या तिखट वासामुळे पाली तिथे परत येत नाही, त्यामुळे पालीपासून आपल्याला सुटका मिळेल. दुसरी वस्तू जी आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायची आहे ती म्हणजे कॉफी पावडर आणि तंबाखू. या दोन्ही वस्तू आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून त्या स्प्रे बॉटलमध्ये भरून जिथे जिथे पाली येतात त्या ठिकाणी त्याचा स्प्रे करायचा आहे. त्यामुळे या ठिकाणाहून पाली दूर जातात आणि नंतर तंबाखू आणि कॉफीच्या उग्र वासामुळे त्या त्या ठिकाणी पाली नंतर येणार नाहीत. तिसरी वस्तू जी आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे मिरेपूड. मिरेपूड पाण्यामध्ये मिक्स करून ती स्प्रे बॉटलमध्ये भरून आपल्याला ज्या ठिकाणी पाली येतात त्या ठिकाणी स्प्रे करायचं आहे. मिरं हे खूपच उग्र वासाचं असतं, त्यामुळे त्या ठिकाणी पाली नंतर येत नाहीत. तसेच लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या पेस्ट करून पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा स्प्रे घरामध्ये मारायचा आहे. त्या लसणाच्या उग्र वासामुळे पाली त्या ठिकाणी येणार नाही.
घरातून पालींना दूर पळवण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे अंड्याची टरफले. जिथे जिथे पाली येतात त्या ठिकाणी अंड्याची टरफले आपल्याला ठेवायची आहेत. अंड्याच्या टरफलाच्या वासामुळे पाली त्या ठिकाणी येत नाही. आणि शेवटचा एक उपाय म्हणजे आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या दोन्हीही वस्तू मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये लिंबाचा रस, काळी मिरी पावडर ह्या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण एका तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करा आणि ते स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्या आणि जिथे जिथे पाल दिसते त्या ठिकाणी स्प्रे करा. सर्व ठिकाणी ते पाणी शिंपडा. बाथरूम, किचन, बेडरूम सर्व ठिकाणी स्प्रे करा. यामुळे पाली घरातून बाहेर निघून जातील. अशाच प्रकारच्या नैसर्गिक उपायांपासून आपण आपल्या घरातून पालींना दूर हकलू शकतो. ज्या वस्तू आपल्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असतात त्या साध्या साध्या वस्तूंपासूनच पालींना आपण आपल्या घरापासून दूर ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वाच्या टिप्स पाहण्यासाठी आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा.